अध्यक्ष राहिले होते. आज ते आपल्या या राज्याचे, आपल्या देशाचे मुख्य न्यायमूर्ती, याचा तर आपल्याला सार्थ अभिमान आहे. वेगवेगळ्या घटनेचा उल्लेख मान्य शिंदे साहेबांनी केला. मला असं वाटतं अनेक 300 निकालपत्र त्यांनी लिहिलेली आहे आणि त्याच्यात घटनात्मक खंडपीठाचे सुद्धा अनेक निकालांचा समावेश आहे. कायद्याचे शासन, मूलभूत अधिकार, मानवी हक्क आणि नागरिकांचे कायदेशीर हक्क आणि संरक्षण याविषयी सातत्यानं त्यांनी खुलेपणानं भूमिका व्यक्त केलेली आहे. न्यायपालिका आपल्या लोकशाहीचा तिसरा आणि अत्यंत महत्वाचा स्तंभ आहे. निश्चित मागच्या काळातल्या काही घटनेमुळं निश्चित जनतेच्या मनात काही संभ्रम निर्माण होत असेल, परंतु आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराचा पाईक आपल्या महाराष्ट्राचा एक मराठी माणूस ज्यावेळेस सरन्यायाधीश म्हणून ज्यावेळेस बसतो, मला असं वाटतं असा विचार पुन्हा एकदा घट्ट रुजवण्याचं काम त्यांच्या हातून निश्चित होईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला खात्री आहे. आणि म्हणून शासन असेल, विधिमंडळ असेल, न्यायपालिका असेल, यांचा सुसंवाद असला पाहिजे, समतोल असला पाहिजे, परस्पर पूरक भूमिका असली पाहिजे. ही आपल्या लोकशाहीची खऱ्या अर्थानं भूमिका राहिलेली आहे आणि हीच भूमिका सातत्यानं भूषण गवई साहेबांनीही घेतलेली आहे. काल परवाच वेगवेगळ्या ठिकाणी बोलताना त्यांनी सांगितलं की मराठी माध्यमातून प्राथमिक शिक्षण घेतलेलं आहे. सांगण्याचा अर्थ हा की प्राथमिक शिक्षण मराठीत घेतल्यावरही देशाच्या सर्वोच्च पदावर व्यक्ती बसू शकते, भूषण गवई साहेबांनी दाखवलेलं आहे. भारताचं सरन्यायाधीश पद म्हणजे हे पद नाहीये. मला असं वाटतं कित्येक सरन्यायाधीशाने आणि निश्चित भूषण गवई साहेब याच्यात अग्रेसर राहतील की संविधानाच्या संरक्षणकर्त्याची भूमिका सुद्धा या सरन्यायाधीशांनी घेतली. मला वाटतं भूषण गवई साहेबांच्या रूपानं निश्चित ही भूमिका येणाऱ्या काळात अधोरेखित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या वेगवेगळे जे निर्णय न्यायाधीश देत असतात याचा केवळ कायद्यावर नव्हे, शासन, समाज आणि उद्याच्या पिढीवरही दूरगामी परिणाम होत असतो. आणि याचा ठाव म्हणजे संविधानाचा ध्वनी, त्याची भूमिका म्हणजे लोकशाहीतील नीतिमूल्यांचा कणा असतो. आणि म्हणून भारतीय लोकशाहीचा सच्चा आत्मा जिथे साकार होतो त्या न्यायालयीन दालनामध्ये न्यायदानाची ज्योत अखंडतेने पेटवत ठेवण्याचं महत्वाचं काम हे सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली चालत असतं. आणि म्हणून आतापर्यंत सुद्धा आणि याच्या आधी सुद्धा आपल्या सरन्यायाधीशांनी जी दाखवलेली सुस्पष्टता विविध विषयामध्ये, सामाजिक न्यायाची जाण आहे, संविधानाप्रती निष्ठा आहे, ही मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला प्रेरणादायी ठरणारी आहे. अनेक गुंतागुंतीचे खटले असतात, या खटल्यातून सामाजिक समरसतेचा मार्ग दाखवण्याचा मुद्दा असेल, शोषितांच्या पीडितांच्या बाजूने न्याय देण्याची भूमिका असेल, त्याच्यात संवेदनशीलता ठेवणे असेल आणि हे सगळं ठेवत असताना कायद्यानुसार न्याय देणं असेल, मला वाटतं हे खऱ्या अर्थानं सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य ठरतं आणि आतापर्यंतच्या त्यांच्या न्यायदानातून हे सातत्यानं दिसलेलं आहे. आणि म्हणून आज या महाराष्ट्रात माननीय सरन्यायाधीशांचं स्वागत करताना आपल्याला निश्चित आनंद होतोय. आणि आज या महाराष्ट्राची एक मराठी म्हणून एक लता मंगेशकर असतील, सचिन तेंडुलकर असतील, या सगळ्यांनी सातत्यानं एक उज्ज्वल महाराष्ट्राचं नाव केलं आहे. आणि मला आणि आपल्याला हे पूर्णपणे सार्थ विश्वास आहे, येणाऱ्या काळात सुद्धा भूषण गवई साहेब या देशाचे सरन्यायाधीश असताना निश्चित या देशाला एक चांगली नव्हे, चांगली आहेच, परंतु आणखी एक परिवर्तनशील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं परिपूर्ण अशी दिशा देण्याचं काम त्यांच्या हातील हो, अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे.